रस्त्याने दुचाकीवर चाललेल्या महिलांच्या गळ्यातील दागिने पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या दोघा चोरट्यांनी हिसकावून नेल्याच्या दोन घटना रविवारी सतरा डिसेंबरला दुपारी अवघ्या अर्ध्या तासांच्या अंतराने घडल्या आहेत. एक घटना दुपारी तीनच्या सुमारास नगर कल्याण रोडवर निमगाव वाघा शिवारात असलेल्या एका मंगल कार्यालयासमोर घडली. या संदर्भात शारदा चंद्रशेखर केदार व एकोणपन्नास राहणार द्वारका कॉम्प्लेक्स नायरा पेट्रोल पंपासमोर बालिकाश्रम सावेडी यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्या आणि त्यांचे पती ज्युपिटर मोपेडवर नगर ते कल्याण रोडने दुपारी तीनच्या सुमारास आशीर्वाद लॉन ते निमगाव वाघा रस्त्याने जात असताना त्यांच्या पाठीमागून काळ्या रंगाच्या पल्सरवर आलेल्या दोन अनोळखी इसमांनी फिर्यादीच्या गळ्यातील अडीच तोळे वजनाचे सोन्याचे नेकलेस, दीड तोळे वजनाचा राणीहार आणि अर्धा तोळे वजनाचे मंगळसूत्र असे सोन्याचे दागिने बळजबरीने हिसकावून घेऊन गेले. दुसरी घटना त्यानंतर अवघ्या अर्ध्या तासाच्या अंतराने दुपारी साडेतीनच्या सुमारास निमगाव घाणा ते निंबळक रोडवर घडली. फिर्यादी दत्तात्रय मुठे राहणार निंबळक तालुका नगर त्यांची सून आणि नातीसोबत मोटरसायकलवरून जात असताना त्यांच्या पाठीमागून भरधाव वेगात मोटरसायकल आलेल्या दोन चोरट्यांनी त्यांच्या सुनेच्या गळ्यातील सत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हिसका मारून तोडले आणि मोटरसायकलला लाथ मारली. त्यामुळे फिर्यादी मुठे, त्यांची सून आणि नात हे खाली पडून जखमी झाले. त्यानंतर चोरट्यांनी दागिने घेऊन तेथून पोबारा केला. यात मुठे यांच्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.